दत्त संकुलातील पाच विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक. श्री दत्त बहुउद्देशीय विकास मंडळ आरण संचलित संजीवन विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय modnimb, एस एस प्राथमिक विद्या मंदिर शिवाजीनगरमधील पाच विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झाले आहेत. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीस, इयत्ता पाचवी पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा व इयत्ता आठवी शिष्यवृत्तीधारक पाच विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये आले असून निकालाची परंपरा कायम ठेवली आहे. आठवीतील निखिल नामदेव माने गुण दोनशे अठ्ठावीस, पृथ्वीराज दत्तात्रय मोरे गुण दोनशे बारा, राधिका नितीन गडदरे गुण दोनशे, सानवी मारुती शिंदे गुण एकशे शहाण्णव, तर पाचवीतील कौस्तुभ विजयकुमार आपटे गुण दोनशे सव्वीस या विद्यार्थ्यांनी यश मिळवलं आहे. या यशस्वी विद्यार्थ्यांचं आणि मार्गदर्शक शिक्षक यांचं संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे आणि संस्थेचे सचिव प्रकाश इंगळे, त्याचबरोबर सर्व सदस्य आणि प्राचार्य सुभाष रणदिवे, मुख्याध्यापक अमोल सरडे, पालक व ग्रामस्थ यांनी अभिनंदन केले आहे. या यशस्वी विद्यार्थ्यांना गणेश पनासे, निर्मला सुरवसे, हनुमंत माने, स्वाती कुलकर्णी, प्रमोदिनी तोरडमल, बालाजी शेळके, बंडू लोखंडे, सुहास रोकडे, सारिका ससाने, नीलकंठ पवार, अश्विनी बारगजे या शिक्षकांचं मार्गदर्शन लाभलं. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.